आणि चैत्राली चाललो आम्ही बेबीच्या काकाचा गणपती आणायला. चला.
बाईकवर लवकरच गाडी
गुर्र, गुंग, बुम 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 बुम.
चालेल ना.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu and chaitrali YouTube चॅनलवरती.
छान.
मावरा होता तो तुम्हीच चालू करायची ना, माझ्या रंगाला फोन आणून दिलास ग शाने.
शेंड्या करा चालू एक दिवशी.
आणि कसंच काम करतो बारा म्हणून. आणि इकडे चैत्रालीचे कपडे चालू आहेत. आता कुठे आम्ही चालू आहे पनवेलला, ती नवीन कपडे नाही.
नवीन कपडा नाही, तो घातला एकदा पण.
आणि हे बघा आमचा गोडाऊन. अजून इकडे बघा आमचा गोडाऊन.
यो एकदा गोडाऊन ब्लँकेट आहे बरोबर ना.
खाली त्याचे काय कपरच आहेत. तिकडं पडलेलं कपर, तिकडं खाली चेपलेलं कपर.
तुमचं
ते बास्केट म्हणजे ते भैयांचा वाटतं एक दुकानच खोलले.
ते बास
बास्केट पाहिजे असतील तर ह्या कोणला. आणि यो ढेमच्या इथं झोपलाय.
हा डेमशा, तुम्ही डेमश हा पोरीला बोलते डेमशा.
ही डबरू झोपलाय, डबरू अंगबीन धुवून झोपले बाबा. बघा टिकलं विकलं लावले आणि ताजं ताजं <laughs> झोपले. आज आम्ही चाललो पनवेलला. कारण पनवेलला आम्ही यासाठी चाललोय,
म्हणजे सरप्राईज आहे
सरप्राईज आहे, सबकराईस आहे हो, सबकराईस आहे.
चैत्रालीला. चैत्रालीला चैत्रालीला सरप्राईज आहे.
तुम्ही सबकराईस करा, सबकराईस बघायला भेटेल. चैत्रालीला नाही हा, मम्मीला आहे. हम्म. आले मोठी तोंडाला साबण लावून.
वा तो वाला.
तुझा तोबार बघलं, तुला काहीच नाही भेटणार. चल <laughs> आता जेवायला अंजा पहिले.
तयारी वगैरे केली आणि आम्ही निघलो आता डायरेक्ट गणपती बाप्पा आणायला. पहिले चाललेलो पनवेलला.
गणपती बाप्पा आणायला निघलो आपण, पनवेलला चाललो पहिले.
असं आहे का? पहिले चाललो आम्ही पनवेलला.
तिथून मम्मीला फ्री करू ना, मग आपण जाऊ.
हा, मग मी तेच बोललो.
तर चलो. आणि आमच्यासोबत आज आई आली त्या उसरण्याच्या बेबीला बघायला. मम्मी य मी बेबी. तर चलो.
चला.
बाईकवर लवकरच गाडी
गुर्र, गुंग, बुम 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 बुम
चालेल ना.
केस बघ कसं झालं पूर्ण.
बुम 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 बुम.
बापासारखं बापा पण पडली तसंच होतं.
तिकडे बघ, मम्मा बघ, मम्मा कडे बघ, मम्माकडे बघ ना.
याचं ना तसं आज जास्त तसे यांचे आहेत ना तसं
बघ बुम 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 बुर्र.
हं.
भरपूर याचं सारं तरी वारवल्या ना अंग सगळं
गँग, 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 गँग. माझे काय आहे?
सरळ केले असतील त्यांनी मशीन मारून.
ना वारवल्यान ते एकूण शादा
तो शिकपाराचा कसा ना.
हो
या बा पलटा, एक गाडी पलटी.
बारा जातं कसा आता बरं असतं त्याला काही ना काही दुखतं असतंच.
हं. ना लहान होता तवा.
हम्म. दुखतं असतंच ते जातो सांगा ना मला जास्त, तर मग घाबरतो ना मी, मग मग मला सांगत नाही.
हं.
चिक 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 चिक. गुंग, गुंग, गुंग.
दुखायला लागलं जातं तो दवाखान्यात जातं, त्याचा तो डॉक्टर करील. आपल्याला जर समजलं का दुखायला.
नाही वाला आणि
हसतंय बा.
ऑन होतो.
काय ना का तिथे तिकडे आलीत ना, आली ती पोरींच्या जवळ ती पण.
चल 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 चल, सिग्नल सुटला, सिग्नल सुटला, पला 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 पला, भागो भागो भागो, चलो भागो, भूम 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 भूम.
कुठे घाबरलं?
आता आम्ही आता आहे ना आलो, आमची गाडी लावली आणि मामा त्यांच्या सोबत आजी आता मी मम्मी आणि
चलो गणपती बाप्पा.
मोरया.
चैत्राली चाललो आम्ही बेबीच्या काकाचा गणपती आणायला.
बेबीचा काका आणि बेबीचा बाबा छोटावाला
बेबीचा काका आले ना आता, काका आला, छोटा काका आला तिचा, त्याचा गणपती आणायला चाललो आम्ही आता. आणि एक आमचं काम आहे पनवेलला, तो पण करतो.
बाबा ठोकशील का
बघू मावशी.
बाबाची परी.
बापाची परी.
फायनली आम्ही ना मम्मीला वस्तू घ्यायची होती ना, त्याची बिलिंगचा चालू आहे, पण लय इश्यू वेगळा झाले. दाखव रे काय दिले तुला. अरे दाखव ना हातान, दाखव काय हातान
डाऊन पेमेंट भरायचं आहे. डाऊन पेमेंट मी भरणार आहे, मी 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 भरणार डाऊन.
तू का आज आता भरणार आहे.
माझ्याकडून माझ्याकडून मावशीला मोबाईल दिला.
हा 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 वरचं पैसे बघू किती आहे,
डाऊन पेमेंट मी भरणार, पण डाऊन पेमेंट मी सांगणार ना किती भरणार आहे ते.
किती दाखव ना हातान दाखव. एक रुपया,
डाऊन पेमेंट डाऊन पेमेंट एक रुपयाने फोन घेतला मी.
एक रुपया फोन,
एक रुपयाने विजय सेल्समध्ये ऑफर लागले, एक रुपयामध्ये फोन.
एक रुपया फोन,
एक रुपया भरा आणि फोन घेऊन जा.
एक रुपयामध्ये फोन, एक रुपया भरा ना फोन जेवून जा
विजय सेल्समध्ये ऑफर आहे.
तू भर. फायनली मम्मीने आमच्या आहे ना नवीन फोन घेतलेला आहे. Congratulation for your phone. आता काय ऐकत नाही. जे फोर झालंय ना सगळं, खोल खोल, थांबा थांबा तिला खोलू दे.
थांब जरा, करा ओपन. हा करा की, हे घ्या. हे फक्त हे हा
यो खोल नाही, यो खोल, काढ.
बॉक्स पकडा. हा इथून करा. हा काढ हो डायरेक्ट
नाही.
अरे स्ट्रीप काढ ना अशी, बा अशी काढायची नाही, एक गच येत रे एकदम.
काय चाललंय?
म्हणजे तुला अनबॉक्सिंग करायला माणूस भेटला. कटर असेल ना त्यांच्याजवळ,
कटर आहे. ठीक आहे माहिती का, कट करा बोलतो मी आलो.
कट करू का आता तुला काय सांगू बरं आम्ही माईमा.
हो अरे व्हिडिओ कट कर सांगतो मी. ए ते बोलते व्हिडिओ कट कर, मी आलो बोलतो.
काढ पण ना घे. भेटला भेटला कटर भेटला एकदाशी बाबा. आणि त्या साईडला खोल ना, टाक खाली. घेतला नवीन फोन घेतला बाबा फायनली. आता काय ऐक नाही मावशी. बाबा टाकू नको बस. अरे तो अलगस निघल बघ. अजय. आणि फायनली मम्मीचा नवीन phone unboxing, black matte colour मस्त वाटतो पण कलर ना.
साईड मी गेले.
साईन तुम्ही गेले ना ते आम्हाला नको सांगू, तुझा तू बघून घे मागच्या काय द्या. फायनली मम्मीचा नवीन फोन. ए भाय अभि काय ऐकता नाही रे भारी.
काय आज तुला बघायचं तुम्हाला कोणाला
मस्त वाटत रे, दणक्या वाटतं पण फोन मोठा जास्त आहे.
बॅग छान वाटतो. पहिले आजोबा झाले, नंतर पप्पा झाले.
आणि मम्मीचा फोन घेतल्यानंतर मम्मीला आम्ही चाललो आता वाडाजवळ सोडायला तिकडे खाली पनवेलला.
मम्मीने घेतला मोबाईल.
मम्मीने घेतला मोबाईल.
साधा वडापाव ना खावी आम्हाला आज.
पार्टी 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 ना, आम्हाला
चला चला लगेच वडापाव खाऊ
बीस
टाइम ना ना वडापाव खाईपर्यंत.
बीस हजार का मोबाईल.
एक रुपया डाऊन पेन केलाय मी.
बीस हजार एकवीस हजार का फोन आहे.
आई जेवली.
ए, एक रुपया डाऊन केलाय मी, समजलंय का?
का आला विषय?
त्याने ठोकली, आई जेवली त्याला, तो डायरेक्ट पळाला.
पालाला भूतार का उघडलेला के?
याने दरवाजा उघडलेला त्याचा, तो बी पळाला. गावाला असून पळाले बघ. त्याने बी दरवाजा उघडलेला डायरेक्ट.
अच्छा कट कट बर की मारील आता भूतार का.
चुकी तुला माफी नाही.
येऊ का?
यो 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 याने ठोकलीला फिरवली वाटतं.
बघू कसा पाहिलं.
तो पळाला नाही ना,
मारीम बोलतो, फिरवतो थांब बोलतो, मारीम बोलतो मी त्याला. फिरवली तिके फिरवली, मारीम बोलतो, भेंडी बोलतो, मी ना सोडणार बोलतो त्याला आता.
फिरवली की आईला या काय
कोण?
ए यो बघ कसला परली, यो पण मिले
ना.
की
मिले की गेले काय आज बघता.
अरे दारू पिऊन गेले, दारू पिऊन भरले तो.
मम्मीचा फोन घेतो तू ना, तेव्हा आम्ही डायरेक्ट ऍक्सिडेंट बघला, डायरेक्ट डायरेक्ट घसपटला.
हम्म.
नुंगूत एक्याला ठोकला त्यांनी, त्याने दरवाजा खोली पालाला.
आईला डेंजर डेंजर पोर.
आता तो सांगता मी मारीम बोलतो त्याला. एक तिथं परले गाडीन. आज दिवस लय बेकार आहे.
तो कसला गेला पण त्याने दरवाजा उघडलेला डायरेक्ट त्याचा.
त्याने दरवाजा उघडलेला म्हणजे त्याला ठोकलेला त्यांनी. आणि यांनी वर्षी मोठपणा करून पळून तर पळून आता गाडी फिरवून गेले
गेले
आता काय, चल परत जायचं पण बघायला भांडण.
परत.
नको नको नको.
चला बघायला तो भांडणं बघायला तो भांडणं.
फिरा लगेच. चला भांडण बघायला,
चैत्राली चैत्रालीला मजा येते जास्त या गोष्टीची.
लगेच.
आ
चला भांडणं बघायला, चला भांडणं.
ना आम्ही आता घेतली तर मूग भजी.
ते पाहिजे का?
आणि इकडे आहे ना आम्ही आता घेतली. ओ कॅमेरा पण नाही पुसला.
पाऊस.
हा आणि इकडे आहे ना आम्ही मूग भजी यांना वडापाव वगैरे घेतला आणि भाऊसाना मामा तिकडं मूग भजीवालं आणि या वडापाववालं.
वडापाव वाले, वडापाव खावाले, वडापाव
तर आम्ही इथं दुकान खोललाय एक इथे खाता आणि आमचे पिंशू घेतली तर मूग भजी.
ते पाहिजे का?
आणि इकडे आहे ना आम्ही आता घेतली. ओ कॅमेरा पण नाही पुसला. आणि आम्ही आहे ना पोचलो आता हमरापूरमध्ये.
गणपतीच गणपतीवर.
आणि गणपती बाप्पा कसला भारी आहे. दगडूशेठ हलवाईच्या सारखा आहे हो.
लाईनिंग गणपतीच गणपतीवर.
हम्म.
अजून एकदम प्रॉपर पण त्याचं बाशिंग चालवले आहे बघ, म्हणजे
हम्म.
बाशिंगचं काम चालू आहे.
तुटा बिटा नको म्हणून.
पण हाईट आहे ना वॉशिंग.
पिशू बोल गणपती बाप्पा.
मो या पिशुबा माजरी हरकी भरले.
तो एक आला मागचा मोठा बघ.
हो या.
अरे ईद दिसतान उंदरा दिसतान पुरं गणपतीची.
इथून दाखवाय जवळशी बघ.
इकडं बघा.
ये ए गणपती कुठे चालले बघ, ए गणपती कुठे चालले बघ चेतन. एम एच एकोणीस
कोणीस
घाटा बिटा चालले कुठेतरी.
हम्म
हम्म
एकोणीस पाशिंग कुठले मला माहित नाही.
उन्नीस सतरा
पटरी नाही का?
इजा खायचा तुला
पटरीमुळे ट्रॅफिक लागतं ना.
हम्म
पण ट्रेनच्या
पटरी म्हणजे आता येणाऱ्या पाच सहा वर्षांत ब्रिज होईल इथं बघ, पण नाव होणार त्यांचं गाव येतो.
तुला भारी भारी गणपती बाप्पा दिसी. वाव ते बघ, वाव कसलं होत
ते ते बघ लिटिल गणपती बघ कसला डेंजर होतो. जबरदस्त जबरदस्त होत.
छोटा लालबागचा राजा.
या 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 अगं गप ना गप.
समोरचा बघ कसला भारी आहे.
बाई ये दाखव.
वाव हम्म मस्त आहे बघ.
बघ विठ्ठल
दाखव पण.
विठ्ठल विठ्ठल.
ओ तुमच्या कॅमेराची सेटिंग करा, भारी वाटत ना.
खतरनाक गणपती जबरदस्त. हे बघ दोन आहेत बघ.
वाव
हे लय सगळं मोठं मोठं येत.
मग सगळं
ये ये बघ
काय गावलं नाही, ती
या गवलणी
गौरी गौरी ते
गावलं नाही.
गवलणी परत. आणि इथं बघा कसल्या भारी देवी आहेत बघा.
हा इथून देवेच आहे का? इथं फक्त देवेच आहे.
हो भारी वाटतात ना.
गणराज रंगी नाचतो.
हो भारी वाटते.
होय ब्लॅक बघ कसला होता. इकडे बघ काचन ठेवले
ते बघ इकडे डिस्प्ले, ते बघ डिस्प्ले चालू झालं.
वाव
डिस्प्ले. इकडे देवी आहेत
डिस्प्ले तो है ना भाई, दिखेगा तो बिकेगा.
बघ, काचन मस्त ठेवले बघ.
वाव कसलं बघ
कशी
ना हा नानांना गेला ना.
व्यावे व्यावे. आणि नुसतं गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
मग त्यासाठी बांधून घेतला
आणि ते देव्या देव्या पण बनतात आता.
ही आमची देवी बघ कशी बसली.
हा आता देव्यांचा काम पण चालू झालंय बनायचं, कारण की नवरात्र पण लगेच आली.
मनापासून ओपन.
ही आमची देवी बघा नुसती अंगठा काटे.
मी चाललो आता गणपती बाप्पा बघायला. चल चल चप्पल निकालो भैया. बघा मी ना आता
कसा नाही यायचा
तुलाच माग बसव
अडीच फूट गेल्या वर्षी नाही तर गेल्या वर्षी अडीच फूट जाम
मागे आलोच बसू
मी निसाच उचललेला
होतात. नाही गाडीत जाईल, गाडीचा नाही विषय.
हे पुरवतानी आवडली डोल आमची.
पुरवठा नाही होणार आहे दादा. या वर्षी चला, या वर्षीचा मोठा.
या वर्षी पुरवतानी ज्या छातीवर दोघ जण
बघा एकच नंबर ढोल बघा कसलं भारी आहे. खूप वाव ओ
फोटो तुम्ही पाठव, फोटो तुम्ही सांगा नव्हता आले का? फोटो ऑनलाईन पाठवलेला.
त्याच्यानं डिस्प्लेला आम्ही पिंशू वगैरे आम्ही गणपती बाप्पा बघितला आणि चाललो आम्ही आता गाडीन.
बघायला लागत नाही.
तर चलो आम्ही ना गणपती घ्यायला आलतो आणि आम्ही बाप्पा घेतला
बाप्पा बाप्पा घेतली आम्ही. बाप्पा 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 बाप्पा
यो आमचे बाप्पा यो बा.
आणि आम्ही ना आता पोचलो. आणि आता इथं गणपती बाप्पा काढताना आमचा.
भंगार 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 घातला रे.
आणि पिंशू बघा आमची डिंशू.
नाही
हाय.
या ये देखो काकडी अंके पास.
आम्ही आहे ना आमचा बाप्पा दिला सजवाला आणि आता चाललो डिजिटल मध्ये, कारण की मला आहे ना रिंग लाईट घ्यायची आहे, कारण की मला शूटसाठी रिंग लाईट पाहिजे, कारण की दिवसभर तर मला शूट करायला टाइम नाही भेटत. लाईट असल्यावर मी कधी पण करू शकते, रात्री बेबी झोपल्यावर पण करता येते. तर बघते मी आता रिंग लाईट इथं भेटतं का, नाही तर इथं नाही भेटले डिजिटलमध्ये तर क्रोमाला जाऊ मी. तर चलो.